वित्त विभागाच्या निर्देशानुसार खोपोलीत सर्व बँकांचे शिबीर. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे व्यवस्थापकीय डायरेक्टर नीरज निगम यांची उपस्थिती. भारत सरकारच्या वित्त विभागाच्या निर्देशानुसार खोपोली शहरात बँकांचे शिबीर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात शहरातील जवळपास 12 प्रमुख बँकांनी भाग घेतला. जनधन योजनेअंतर्गत बँक खाते काढणे आणि आधी काढलेल्या जनधन खात्यांची KYC करणे तसेच शासनाच्या योजनांची माहिती खातेदारांना देणे हा मुख्य उद्देश या शिबिराचा होता. यावेळी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे व्यवस्थापकीय director Neeraj Nigam, doctor Jyoti Saxena, DGM RBI, इतर बँकांचे व्यवस्थापकीय अधिकारी, अग्रणी जिल्हा प्रबंधक विजयकुमार कुलकर्णी उपस्थित होते. युवा उद्योजक विक्रम साबळे यांनी उपस्थित अधिकाऱ्यांचे स्वागत केले. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.